श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामींना आपण सतत तक्रार करत असतो, मी स्वामींची एवढी पूजा केली, एवढा पाठ केला, तरी स्वामी मला प्रसन्न होत नाहीत. या उलट माझ्या समस्या जास्तच वाढत चालल्या आहेत. पण कधी हा विचार केला आहे का, प्रत्येक समस्येच्या मागे स्वामी तुमच्यासोबत असतात. तुम्हाला समस्यावर मात घाल करण्यासाठी बळ देतात. पण आपले पूर्वजन्माचे पाप नष्ट करण्यासाठी तुमच्यासोबत सतत उभे असतात. कारण आपले भोग आपणच भोगून संपवावे लागतात. पण स्वामी भक्तांना मात्र भोग संपवण्यासाठी स्वामी प्रयत्न करत असतात. त्यांचा भार स्वामी स्वतः घेतात. आपण जेव्हा स्वामींचा जप करतो तेव्हा आपले लक्ष संपूर्ण जपाकडे असते का? हा प्रश्न स्वतःला विचारून बघा. आणि तेच आपल्याला जर पैशाच्या नोटा मोजायला लावले तर आपले संपूर्ण लक्ष त्या पैशाकडेच असते. तुम्ही स्वामींकडे कितीही दुर्लक्ष करा, पण स्वामींची नजर मात्र कायम तुमच्यावर असते. याची एक सुंदर कथा आहे. एकदा परमेश्वराने एका बालकाला पूर्ण पुनर्जन्म घेऊन पृथ्वीवर पाठवण्याची तयारी केली. पण तो बालक देवाकडे हट्ट करू लागला की मला पृथ्वीवर जायचं नाही. पृथ्वीवर खूप कष्ट आहेत, खूप वेदना सहन कराव्या लागतात असे मी ऐकले आहे. त्यावेळी देव म्हणाला की हे बघ बाळा, तुला पृथ्वीवर तर जावंच लागेल, पण मीही तुझ्यासोबत येईन. त्यावेळी त्या बालकाने देवाकडून तसे वचन घेतले की मी जिथे जाईन तिथे तू माझ्यासोबत येशील. तेव्हा देवाने त्याला वचन दिले की तू जेव्हा डोळे बंद करून माझे स्मरण करशील तेव्हा तुला चार पावले दिसतील, दोन तुझी असतील आणि दोन माझी असतील, तेव्हा मी तुझ्यासोबत असेन. असे देवाने वचन दिल्यामुळे तो बालक पृथ्वीवर जाण्यासाठी तयार झाला. तो पृथ्वीवर गेला तेव्हा तो कधीही डोळे मिटून देवाचे स्मरण करायचा तेव्हा त्याला चार पावले दिसायची. मग त्याला समाधान वाटायचे की देव आपल्यासोबत आहे. मग तो मोठा झाला, त्याला नोकरी लागली, त्याचे लग्न झाले, त्याच्या आयुष्यात आनंदच आनंद होता. तो कधी डोळे मिटून देवाचे ध्यान करत त्याला चार पावले दिसायची. मग तो निश्चिंत व्हायचा. कालांतराने त्याच्या आयुष्यात पूर्वकर्माचे काही वाईट फळ भोगण्याची वेळ आली. त्याला कष्ट वेदना सहन कराव्या लागल्यात. मग तो अशा वेळी जेव्हा डोळे बंद करून देवाचे ध्यान करायचा तेव्हा त्याला फक्त दोनच पावले दिसायची. त्याला असे वाटले की आपण जेव्हा आनंदात असतो तेव्हा आपल्याला चार पावले दिसायची आणि जेव्हा तो दुःखात असायचा तेव्हा त्याला दोनच पावले दिसायची. त्यावेळी तो निराश झाला. त्याला वाटले की देव माझ्यासोबत फक्त सुखातच राहतो, पण जेव्हा मला कष्ट दुःख भोगण्याची वेळ येते तेव्हा तो माझ्यासोबत राहत नाही. असेच त्याचे दिवस जात होते. एक दिवस तो आजारी पडला आणि त्याची मृत्यू घटिका जवळ आली आणि त्याचा मृत्यू झाला.
मग तो स्वर्गात गेला. तेव्हा त्याने देवाला विचारले की तू माझ्यासोबत फक्त सुखातच राहिलास आणि जेव्हा माझ्यावर दुःख आले तेव्हा मात्र माझी साथ सोडलीस. तू तुझ्या वचनाला का जागला नाहीस? तेव्हा देवाने त्याला उत्तर दिले की जेव्हा तू दुःखात होतास तेव्हा तुला मी माझ्या क कडेवर घेतले होते, कारण त्या दुःखाच्या झळा तुला लागू नयेत म्हणून. आणि तुला जी दोन पावले दिसली ती तुझी नव्हती तर ती माझी होती. आणि जेव्हा तू आनंदात राहायचास तेव्हा तुला मी त्या आनंदाचे सुख उपभोगण्याकरिता तुला कडेवरून खाली सोडायचो, तेव्हा तुला चार पावले दिसायची. मंडळी, स्वामींचेही असेच आहे. स्वामी तुम्हाला दुःखाच्या वेळी आपल्या कडेवर घेतात आणि दुःख सहन करण्याची ताकद देतात. त्यासाठी स्वामींवर विश्वास ठेवा. तुमचे दुःखाचे दिवसही सरतील आणि नव्याने सुखाची सा सुरुवात होईल. पण दुःख आले म्हणून स्वामीवरचा विश्वास डगमगू देऊ नका. स्वामी दुःखात सुद्धा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात साथ देतील हे सांगता येत नाही. त्यासाठी स्वामींचा हा मंत्र रोज पठण करत राहा. तुमचे सर्व दुःख, कष्ट, समस्या क्षणात दूर होतील. तर मंडळी, तो मंत्र काय आहे ते जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर स्वामी भक्त असाल, तुमचा स्वामीवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा, ज्यामुळे मी टाकलेला असाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर मंडळी, तो मंत्र काही असा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय नमो नमः.